जीवनसाथी मिळण्यासाठी प्रार्थना. हे प्रेमळ स्वर्गीय पित्या, जेव्हा तू हे जग निर्माण केलेस तेव्हा तू म्हणालास, मनुष्याने एकटे असावे हे काही बरे नाही, त्याच्यासाठी योग्य असा साथीदार मी बनवीन. तू स्वतः विवाहाची स्थापना एदेन बागेत केलीस. हे प्रभू, माझ्यावर दया कर आणि देवाला भिणाऱ्या व माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या जीवनसाथीदाराने मला आशीर्वादित कर. तू माझ्यासाठी असा जोडीदार निवड जो माझ्या सुखादुःखात, आजारात, अडीअडचणीत, मरणाच्या शेवटच्या घटकेपर्यंत मला साथ देईल. तूच माझा प्रकाश व ढाल आहेस. तूच मला कृपा व गौरव देशील. मी सरळ मार्गाने चालतो म्हणून कोणतीही चांगली गोष्ट तू माझ्यापासून राखून ठेवणार नाहीस. होय प्रभू, मला अनुरूप अशा जीवनसाथीदाराची फार गरज आहे, म्हणून तुझ्याकडे मी ही कळकळीने प्रार्थना करीत आहे. हे येशू, लायक जीवनसाथी म्हणून मला तूच पाठव. हे परमेश्वरा, माझे सर्व पाप क्षमा कर आणि येशूच्या रक्ताने मला धुवून शुद्ध कर. ह्या आशीर्वादाला माझ्या जीवनात येण्यापासून रोखणाऱ्या शापाला तोडून टाक. मी माझे एकाकीपण व विवाहाची इच्छा तुला अर्पण करते. तुझे वचन सांगते की प्रत्येक चांगले व परिपूर्ण दान तुझ्यापासून येते. तेच दान म्हणजेच जो योग्य जीवनसाथी तू माझ्यासाठी निवडला आहेस तो माझ्याजवळ पाठव. कारण असे म्हटले आहे की विवाहाच्या गाठी सर्वप्रथम स्वर्गात बांधल्या जातात आणि नंतर त्या धर्तीवर साकारतात. होय प्रभू, तूच सर्वप्रथम आमच्या जन्माजन्माच्या गाठी स्वर्गात बांध आणि त्या पृथ्वीवर साकार करण्यासाठी मला तुझी कृपा व आशीर्वाद दे. हे प्रभू, या बाबतीत तुझी इच्छा प्रकट होईपर्यंत कोणतेही चुकीचे व घाईचे निर्णय घेण्यापासून मला दूर ठेव.
जेव्हा मी तुझी वाट पाहते तेव्हा तू मला सहाय्य कर, जेणेकरून माझ्या जीवनातील वाईट व अव्यवस्थित गोष्टी ज्या माझ्या वैवाहिक जीवनात हानिकारक ठरतील त्याच्याकडे लक्ष देऊन त्या योग्य कराव्यात. प्रभू, मला योग्य व उत्तम जीवनसाथीचा आशीर्वाद दे, म्हणजेच तुझ्या गौरवाकरिता मी एक कुटुंब उभे करू शकेन. हे प्रभू, तुला सर्व काही शक्य आहे. तुझ्याशिवाय माझ्या जीवनाचे पानही हलू शकत नाही. म्हणूनच मी तुझ्या आश्चर्यकारक करणाऱ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवते, कारण तूच म्हटले आहेस की माझ्यावर विश्वास ठेव, म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. हे प्रभू, तुझ्या सामर्थ्यवान हातातून एका आश्चर्यकारक आशीर्वादाची मी अपेक्षा करते आणि आता तू माझे जीवन व माझी इच्छा पुरी करीत आहेस असा विश्वास ठेवते. ही प्रार्थना मी पिता, पुत्र व पवित्र आत्मा ह्यांच्या नावाने करीते. आमेन.